नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका PPTच्या साहाय्याने ग्रहण ही संकल्पना अभ्यासणार आहोत. चला तर मग ओपन करूया आपलं पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन आणि करूया स्लाइड शो फ्रॉम बिगिनिंग. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी, विषय भूगोल, पाठ क्रमांक 2. पाठाचं नाव आहे सूर्य, चंद्र व पृथ्वी आणि त्यातील मुद्द्याचं नाव आहे ग्रहण. आकाशातील सर्वात अद्भुत आणि रहस्यमय घटनांपैकी एक म्हणजे ग्रहण. हजारो वर्षापासून मानव या घटनेकडे आश्चर्याने पाहत आलेला आहे. सूर्य, चंद्र आणि पृथ्वी यांच्यातील एका विशिष्ट नैसर्गिक स्थितीमुळे हे ग्रहण कसे घडते? वैज्ञानिक दृष्ट्या याचा अर्थ काय आहे? चला आज आपण या अद्भुत ग्रहण प्रक्रियेची माहिती घेऊया. सर्वप्रथम आपण सूर्यग्रहण ही संज्ञा अभ्यासूया. जेव्हा चंद्र हा पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये येतो तेव्हा चंद्राची सावली पृथ्वीवर पडते. चंद्राच्या सावलीमधील भागात सूर्य दिसणे बंद होते. ही स्थिती केवळ अमावस्येच्या दिवशीच होते, पण प्रत्येक अमावस्येला नाही. या ठिकाणी तुम्ही पाहताय, हे एक 3D animation power point मध्ये बनवलेलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे आपापल्या कक्षेत फिरताना दिसत आहेत. हे स्वतःभोवती फिरता फिरता इतरांभोवती फिरत असतात. उदाहरणार्थ पृथ्वी ही स्वतःभोवती फिरता फिरता सूर्यभोवती फिरत असते, तर चंद्र हा स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरत असतो आणि सूर्यही स्वतःभोवती फिरत असतो. हे आपापल्या कक्षेत फिरत असतात, परंतु एका ठराविक अशा ठिकाणी सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत येतात. उदाहरणार्थ या पद्धतीने सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे एका सरळ रेषेत आलेले आहेत आणि त्यामुळं सूर्याचा प्रकाश चंद्रामुळे अडवला जातो आणि चंद्राची सावली ही पृथ्वीवर पडते. चंद्राची गडद सावली आणि फिकट सावली अशा दोन प्रकारच्या सावल्या असतात. त्याला प्रच्छाया आणि उपच्छाया असं नाव आहे. हे आपण पुढील स्लाइडमध्ये पाहणारच आहोत सूर्यग्रहण व चंद्रग्रहणाच्या आकृतीनुसार. पण चंद्रग्रहण कधी होते बरं? तर सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये जेव्हा पृथ्वी येते आणि पृथ्वीची सावली चंद्रावर पडते त्यावेळेला चंद्रग्रहण होते.
आता या ठिकाणी आपण अशा ठिकाणी थांबवूया हे ॲनिमेशन की ज्यामध्ये सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे एका सरळ रेषेत येतील. या ठिकाणी बघा, सूर्य, पृथ्वी आणि चंद्र. अजून थोड्या वेगळ्या ठिकाणी आपण थांबवूया. या ठिकाणी पहा, सूर्य, पृथ्वी आणि चंद्र अशा पद्धतीनं एका सरळ रेषेत येतात. अजून एका ठिकाणी आपण थोडंसं याला थांबवूया. सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे एका सरळ रेषेत आलेले तुम्हाला दिसत आहे. सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी आहे, त्यामुळे सूर्याचा प्रकाश हा पृथ्वीकडून अडवला जातो आणि त्यामुळे पृथ्वीची सावली ही चंद्रावर पडते. तर आपण आता सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण यांच्या आकृतीनुसार आपण हे ग्रहण कसे होते ते पाहूया. समजा या ठिकाणी सूर्य, चंद्र आणि पृथ्वी हे एका सरळ रेषेत आलेले आहेत. त्यावेळेला सूर्याचा प्रकाश हा चंद्रावर पडतो आणि त्यामुळे चंद्राची सावली ही पृथ्वीवर पडते. चंद्राची ही उपछाया आहे जी पृथ्वीवर पडलेली आहे. परंतु सूर्याच्या मध्यभागीहून येणारा प्रकाश चंद्रावर पडला, चंद्राच्या मध्यभागी, तर त्या ठिकाणी गडद छाया निर्माण होते. या गडद छायेला या ठिकाणी प्रछाया असे म्हणतात आणि या फिकट अशा छायेला किंवा सावलीला उपछाया असे म्हणतात. तर प्रछायेमुळं या ठिकाणी आपल्याला जे पाहायला मिळतं ते खग्रास सूर्यग्रहण. त्यावेळेस सूर्य हा पूर्णपणे झाकला जातो आणि उपछायेमध्ये असणारे जे देश किंवा जो काही भूभाग आहे त्यावरील राहणाऱ्या लोकांना या ठिकाणी खंडग्रास सूर्यग्रहण दिसते. सूर्यग्रहणाच्या या दोन प्रकाराशिवाय अजून एक प्रकार आहे, त्याचं नाव आहे कंकणाकृती सूर्यग्रहण. त्यामध्ये सूर्याचा हा मधला भाग फक्त झाकला जातो, परंतु बाजूचा हा कंकणासारखा किंवा बांगडीसारखा दिसणारा फक्त सूर्याचा भाग दिसतो. अशा प्रकारच्या सूर्यग्रहणाला कंकणाकृती सूर्यग्रहण असे म्हणतात. तर या ठिकाणी आकृतीच्या साह्याने तुम्हाला सूर्यग्रहणाची अजून चांगली माहिती झालेली असेल अशी आशा करतो.
या ठिकाणी आता पाहूया चंद्रग्रहणाची आकृती. समजा यामध्ये सूर्य, पृथ्वी आणि चंद्र हे एका सरळ रेषेत आलेले आहेत. यावेळेस पृथ्वी ही मध्ये आहे आणि सूर्यग्रहणाच्या वेळेला चंद्र हा मध्ये असतो. सूर्य आपल्या जागेला स्थिर आहे. या ठिकाणी सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडतो आणि पृथ्वीची उपछाया ही या ठिकाणी चंद्रावर पडते. परंतु पृथ्वीच्या मध्यभागी सूर्याचा प्रकाश ज्यावेळेस पडतो त्यावेळेला तिथून एक गडद छाया सुद्धा निर्माण होते. तर या गडद छायेला या ठिकाणी प्रच्छाया असे म्हणतात. तर या ठिकाणी फिकट अशा या छायेला किंवा सावलीला उपछाया असे म्हणतात. तर प्रच्छायेमुळं या ठिकाणी खग्रास चंद्रग्रहण, तर उपछायेमुळं या ठिकाणी खंडग्रास चंद्रग्रहण आपल्याला पाहायला मिळते. यानंतर आपण सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण यातील दोन महत्वाचे फरक अभ्यासणार आहोत. सूर्यग्रहण हे काही मिनिटांचे असते, तर चंद्रग्रहण हे जास्त काळ टिकते. सूर्यग्रहणात चंद्र तर चंद्रग्रहणात पृथ्वी ही मध्यभागी असते. तर खगोलशास्त्राचा हा अद्भुत खेळ आपल्या सौरमालेतील अचूकतेचे प्रतीक आहे. तर अशा पद्धतीने मुलांनो, आपण पाहिले की सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या केवळ आकाशातील घटना नाहीत, तर त्या भूगोल, खगोलशास्त्र आणि गणित यांच्या अचूक समन्वयाचे प्रदर्शन आहे. आपल्या नैसर्गिक जगात अशा अनेक विस्मयकारक गोष्टी दडलेल्या असतात आणि असा हा अद्भुत विस्मयकारक असणारी संकल्पना म्हणजेच ग्रहण, त्यामधील सूर्यग्रहण, सूर्यग्रहणाचे प्रकार, चंद्रग्रहण आणि चंद्रग्रहणाचे प्रकार आपल्याला या पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन म्हणजेच PPTच्या साहाय्याने चांगल्या पद्धतीने समजलेले असतील अशी आशा करतो. आपल्याला ही PPT किंवा हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.